या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धुल प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा शिवबा संपर्क कार्यालय बोद्धुल निवास अशोक चौक सोलापूर सभासद व्हा एकत्र या संघटित व्हा संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा सोलापुरातील प्रसिद्ध फिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्येप्रकरणी मोठी बातमी समोर आली आहे डॉक्टर वळसंकर यांनी आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे वळसंकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आत्महत्येपूर्वी डॉक्टर वळसंकर यांनी एक चिठ्ठी लिहिली होती यामध्ये मनीषा मुसळे माने हिच्यामुळेच टोकाचे पाऊल उचलत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे सूत्रांच्या माहितीनुसार रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून रात्रीच न्यायालयाची परवानगी घेऊन आरोपी महिलेला अटक करण्यात आली आहे या घटनेमुळे खळबळ उडाली आहे कर्मचाऱ्यांकडून धमकी मिळाल्याने तणावाखाली असल्याची चर्चा डॉक्टर वळसंकरांना रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार कागदोपत्री हवे होते त्यासाठी त्यांचा आग्रह देखील होता पण आजकाल रुग्णांकडून उपचारासाठी रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती या संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवला होता पण त्यांचं कोणी ऐकत नव्हतं जी महिला कर्मचारी अशी रक्कम स्वीकारत होती तिला डॉक्टर वळसंकरांनी कामावरून काढून टाकलं होतं पण नंतर या महिला कर्मचाऱ्याने कामावरून काढल्यानंतर आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती तिच्या धमकीवरूनच डॉक्टरांना पोलिसात तक्रार दाखल करण्याचा सल्ला दिला होता मात्र डॉक्टरांना ते मान्य नव्हतं या प्रकरणामुळे देखील डॉक्टर तणावाखाली गेल्याचे आणि त्यांनी असे टोकाचे पाऊल उचलल्याची चर्चा आहे